नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत मस्त असा झणझणीत काळ्या वाटणातला मटण सुक्याची रेसिपी घेऊन आलेली आहेत. आज आपण अगदी पटकन होणारा आणि अगदी वेगळ्या पद्धतीने मसाला बनवणार आहोत आणि मस्त असं झणझणीत मटन सुक्का बनवणार आहोत. अगदी कमी वेळेत तयार होतो आणि साहित्यही जास्त काही लागत नाही आणि तुम्हाला या ठिकाणी दिसतच असेल रंग किती छान आलेला आहे, तसाच तो चवीलाही छान लागतो. आणि नॉनव्हेज म्हटलं की ते सर्वांच्याच आवडीचा असा विषय असतो आणि नॉनव्हेज हे कसंही बनलं तरी ते आपल्याला आवडतच असते. पण हे मटन सुक्का जर तुम्ही बनवला तर तुम्हाला ही चव नक्कीच आवडेल आणि तुम्ही दरवेळेस अशाच पद्धतीने करून बघाल. या ठिकाणी बघा, आपल्याला मटन सुक्यासाठी अर्धी वाटी खोबरं घ्यायचं आहे, दोन मोठे कांदे आणि आलं घेतलेलं आहे. कांदे आपल्याला जाळीवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण अगदी गावरान पद्धतीने हे कांदा खोबरं भाजून घेणार आहोत. त्यामुळे आपल्या मटन सुक्याची चवही खूपच टेस्टी येते आणि रंगही खूप छान येतो. आणि अशा पद्धतीने जर आपण मसाला भाजून घेतला की तो चवीलाही छान लागतो. या ठिकाणी बघा, लसूण, आलं, कोथिंबीर, खोबरं आणि कांदा असं सर्व आपण मसाला घेतलेला आहे. हे मिक्सरच्या भांड्यात एकत्र वाटून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही हिरवी मिरची यामध्ये भाजून घालू शकता. या ठिकाणी बघा, मस्त असं काळा मसाला आपला तयार झालेला आहे. आज आपण काळ्या वाटणातला मटन सुक्का बघणार आहोत. या ठिकाणी बघा, अर्धा किलो मटण मी घेतलेला आहे. ते छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी कुकरमध्ये एक चमचा तेल घातलं होतं आणि एक कांदा बारीक चिरून घातला होता. त्यानंतर जिरे आणि आलं लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे आणि पाव चमचा हळद. त्यानंतर स्वच्छ धुतलेलं मटण आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि पाच मिनिटं छान असं तेलामध्ये परतवून घेणार आहोत. मटण हे आपल्याला व्यवस्थित असं तेलात परतवायचं आहे, जेणेकरून आपल्या मटणाला चवही छान येते. या ठिकाणी बघा, आपण एक वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे तेलामध्ये छान असं मटण शिजल्या जाईल. पाच मिनिटांनंतर आपण झाकण काढलेलं आहे आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये मी चवीनुसार मीठही घातलं होतं. मीठ घालून आपण व्यवस्थित मटण हे परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे. आपल्याला सूप किती करायचं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि आता आपण तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. तुमचं मटण शिजेल इतपत तुम्ही कुकरच्या शिट्ट्या ह्या करून घ्या. या ठिकाणी बघा, कुकर थंड झाल्यावर मी झाकण खोललेलं आहे. मस्त असं आपलं मटणही छान असं बॉईल झालेलं आहे.
आता आपण छान अशी मटण सुक्याची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी मी चार चमचे तेल घातलं होतं आणि एक तेजपान घातलेला आहे आणि वाटून घेतलेला मसाला आपण यामध्ये घालून घेणार आहोत. यामध्ये आपण लगेचच मसालेही घालून घेणार आहोत, म्हणजे आपल्या मटण सुक्याला रंग छान येतो. या ठिकाणी मी एक चमचा एक ते दीड चमचा मटण मसाला घातलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घातली आहे आणि एक चमचा धना जिरा पावडर आणि एक ते दीड चमचा आपल्याला कश्मीरी लाल तिखट घालायचा आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि तुम्हाला गरम मसाला कोणता वापरायचा त्यानुसारही तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. मसाला परतवण्याकरता थोडी मेहनत घेतली की आपलं भाजी ही टेस्टी होत असते, त्यामुळे मसाला परतवताना आपल्याला व्यवस्थित असा कंटिन्युअसली हलवत राहायचा आहे. हवं तर तुम्ही थोडंसं यामध्ये गरम पाणी ॲड करू शकता आणि मसाला छान असा परतवून घेऊ शकता. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आपण मटण बॉईल करतानाही मीठ घातलं होतं, त्यानुसार तुम्ही यामध्ये मीठ ॲड करा. त्यानंतर या ठिकाणी मी राहिलेले दोन चमचे एव्हरेस्टचा मटण मसाला घालून घेणार आहे. मटण म्हटलं की झणझणीत असं मटण आपल्याला हवं असतं, त्यासाठी मी दहा रुपयाचं पॅकेट हे पूर्ण या ठिकाणी वापरलेलं आहे. थोडंसं गरम पाणी ॲड करत आहे आणि मसाला व्यवस्थित परतवून घेत आहे. मसाला थोडासा जळायला लागला की आपण थोडं पाणी ॲड करून मसाला परत एकदा व्यवस्थित परतवून घेणार आहोत. या ठिकाणी बघा छान असा आपला मसाला परतला आहे, रंगही सुरेख आलेला आहे, तेलही सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये बॉईल मटण घालून घेणार आहोत आणि आता हे मटण मसाल्यामध्ये आपल्याला पाच ते सात मिनिटं व्यवस्थित परतवायचं आहे, जेणेकरून सर्व मसाला हा मटणामध्ये मुरला जाईल. या ठिकाणी बघा मी झाकण ठेवणार आहे. मस्त असं मसाल्यामध्ये मटण हे वाफवून घेणार आहेत. यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी पण ॲड केलं होतं, जेणेकरून छान असं मटन सुक्का तयार होईल. या ठिकाणी बघा तेल किती छान सुटलेलं आहे. वाफ काढल्यानंतर छान असं मटण मसाल्यामध्ये शिजल्या गेलेलं आहे. रंग बघा किती सुरेख आलेला आहे.
बघूनच खावेसा वाटत आहे असा आपला मटन सुक्का तयार झालेला आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि तुमच्याकडे पाहुणे आले तर तुम्हाला असं नवनवीन काही बनवायचं असेल तर तुम्ही हा मटन सुक्का नक्कीच ट्राय करा. करायला सोपा आणि खायला तर अप्रतिम लागतो आणि विशेष म्हणजे करायची पद्धतही खूप सिंपल आहे. जास्त काही आपण यामध्ये मसाले वापरलेले नाही आहेत, त्यामुळे आपल्याला ही भाजी बन मटन सुक्का करायला टाईमही जास्त लागणार नाही. आणि रंग तर बघा किती सुरेख आलेला आहे. तर तुम्हाला ही मटन सुक्क्याची रेसिपी कशी कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असल्यास एक लाईक करा, तसेच फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा. मी माझ्या चॅनलवर मीशोचे व्हिडिओ अपलोड करत असते, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि अशा छान छान रेसिपी बघायला मिळतील. तसेच तुम्हाला ह्या रेसिपी आवडत असेल तर फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा. चला तर मग परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.